असल मराठी असल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर आज आहे थ्री ऑगस्ट आणि आता मी उठून ब्रश वगैरे केलाय आणि मम्मी म्हणाली की आज मी तुला कणिक मळायला देणार आहे आणि चपाती करायला देणार आहे. ही माझी फर्स्ट टाईम आहे कणिक मळून चपाती करायची. मम्मी म्हणती ज्यावेळेस आम्ही फिफ्थ स्टँडर्डला होतो तेव्हापासून आम्ही हे करतोय, ते आत्तापर्यंत तू आत्ता सेवन्थ क्लासला आहे तरी तुला अजून नीट कणिकसुद्धा मळता येत नाही. तर आता हे माझा फर्स्ट ट्राय आहे, मला काही येत नाही. आता माझं इथे पीठ मळून झालं आहे आणि अर्ध्यापेक्षा जास्त मदत ना मला मम्मीनीच केली आहे पीठ मळायला. तर आता पियुष चाललाय त्याच्या संगीताच्या क्लासला.
तू चालली?
येऊच नको, बाय बाय. मी बघणार आहे त्या दिवशी सारखं नीट जा, बाय बाय. गेला. तर आता पियुष गेलाय त्याच्या संगीताच्या क्लासला आणि मी लावणार आहे माझ्या केसांना तेल. काय वॉच?
वॉच.
मम्मी तो परत वॉच घ्यायला आलाय. वॉच येडच आहे नालायक, निघ. सारखं येतोय. आता परत मी दारच नाही उघडणार आणि डब्बा डब्बा तुम्हाला नाहीच आहे.
परत येणार डबा घेऊन.
जा बाय. ही अडा पियुष. आता मी माझं तेल लावते. आता मी ना केसांना तेल लावलं आहे आणि खात आहे प्रोटीन बार लड्डू, ड्रायफ्रूटचा लाडू.
मध्ये नाही लाटायची, कडाने लाटायची, मग ती चपाती गोल होती. आपल्याला भारत पाकिस्तान नाही करायचं.
झाली. मग कशी केली होती मी?
काठ सगळे जाड आणि मध्ये पातळ. चपाती साईडने लाटायची, गोल होत जाते.
तर परी एक चपाती लाटून खूपच दमली आहे, त्यामुळे खाऊगुल्ली परी खात आहे चहा पाव. तर आता मी चालली आहे खाली पप्पांना डब्बा देण्यासाठी, कारण पप्पा चालले त्यांच्या फ्रेंडसोबत पंढरपूरला. मी त्यांचा टिफिन नाही इथे जिन्यावर ठेवला, कारण ते ना बाहेर गेलेत. ते त्यांना मी फोन केला, ते म्हणले जिन्यावर ठेव, मी घेतो. तर ना माझा आता अभ्यास वगैरे झाला आहे आणि आता ना पप्पांच्या आत्या येत आहेत. पप्पांच्या आत्याची सून, त्याची मुलं येत आहेत. आत्ताच फोन आलता.
आता कधी आला?
मी आठ दिवस झाला. रोज येईन, दररोज येईन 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 म्हणते.
करमलं
म्हणलं आज आता पोरांना सुट्टी असते, आज जाऊनच यावं.
करमलं का?
करमलं नाही, करमलं पण अं, जेवणच गेलं नाही, त्याच्यामुळे लय खराब झालं. जेवणच जात नव्हतं मला तिथं, जिरतच नव्हतं खा जेवल्याला. मेहंदी लावली काय तो केसाला?
हा. पियुषची लय लवकर आंघोळ आहे बाबा.
हा.
बघ बरं.
बरे कितीला गेली का आता?
सातवी.
सातवीला गेली.
हम्म.
ते गुरुकुललाच आहे ना?
हा, बरोबर. पियुष आहे दोघं पण आहे.
शिव सहावीला.
सहावीला ना यासोबत दोन हजार तेरातला ना, चौदातला? चौदातला. हा. तरी दोन हजार तेरातली ना, तेव्हा तिकडं रथाच्या दरम्यान गेलेल्या होत्या तिकडं.
मी चहा नाही पित आज.
नाही ते जाऊ.
चहा पित बाप्पूच वारल्यापासून चहाच पाळलाय मी. घे श्रेष.
घे घे ना, घे ना.
नाही घेत तेवढी चहा, चहाच पाळलाय मी.
दोघं पियुष आता ते गेले आणि आता मी चॉकलेट खारी ते आणले पियुष.
अमेरिकेत चॉकलेट ते.
अमेरिकेचे चॉकलेट, ते अमेरिकेला फिरायला गेलते ना.
नाव आहे तुमचं. दे, चल जाऊ.
तू पियुष खाल्ले का दुबईचे चॉकलेट?
हा, काकून आणलेले.
काकाने आणली होती ना. काका आता दुबईलाच आहेत.
अय, मी घेणार आहे.
एक घे.
मी घेणार आहे.
हा, घे एक पटकन.
मला दोन.
खाल्ल्या खाऊ गल्ल्या. ए पियुष, आता इथे मी मस्तपैकी आंघोळ वगैरे करून तयार झाली आहे आणि हा श्रग ना मी मम्मीचा घातलाय.
दोन नसते पियुष.
आता मी घेतला आहे इंग्लिशचा सब्जेक्ट, कारण सगळ्यात पहिला पेपर जो आहे तो आहे इंग्लिशचा, सेकंड आहे मराठीचाच, म्हणजे त्याच्याच नंतर, पण मराठीचं माझं पाठ आहे त्यामुळे मी लर्न करायला घेतलं आहे पहिला इंग्लिश. तर आता वाजतात पावणे पाच आणि आता आम्हाला दोघांना जायचं आहे अबॅकसच्या क्लासला. आणि एवढ्यात मी आता शॉर्ट्स पाहतच होते की शॉर्टमध्ये आलं happy friendship day dear my bestie three August two thousand twenty five. मग मी म्हणलं थ्री ऑगस्ट तर आजच आहे आणि मी विसरूनच गेले आज Friendship Day आहे म्हणून. मग नंतर मी आमच्या जो बेस्ट फ्रेंडचा जो ग्रुप आहे मग मी त्याच्यावर विश केले, फ्रेंडशिप डेचे मेसेज वगैरे पाठवले. तर आत्ता आमचा अबॅकसचा क्लास सुटला आहे आणि आम्ही डायरेक्ट ना माझ्या चुलत आत्याच्या म्हणजे माधुरी आत्याच्या घरी आलो आहेत आणि ह्या आपण भूता क्लासला येतात. चला आता खेळू आपण. आणि इथे ना मम्मी पण आली, ती आतमध्ये आत्यासोबत गप्पा मारतायत आणि आपण बाहेर मस्त खेळतोय.
लय नाद आहे चेन घालायचा.
याच्यापेक्षा बारीक पाहिजे मला तर.
आमच्या काव्याला लय नाद आहे घालायचा.
एकदम प्लेन आपले सोन्याचे कसे.
सगळे काढतो. तर आता आम्ही खेळतोय अंधाई कुशी वीरांनी देणार आहे मुद्रा. चप्पल काढ. थांब ना, ए थांब मुद्रे, राहू दे चालूच.
तर ना आता आम्ही खेळत होतो आणि तेवढ्या तिथे पालखी आली. कशाची पालखी ग?
गोदड महाराजांची.
गोदड महाराजांची.
गोदड महाराजांची.
आता आम्ही आलो घरी आणि घरी यायला आम्हाला उशीर झाला, त्यामुळे घरी येऊन पटकन जेवण करून झोपायची तयारी. असल मराठी असल तडका आहे परी तर डोंट वरी. तर आज आहे फोर ऑगस्ट आणि आता मी स्कूलमधून घरी येऊन फ्रेश वगैरे झाली आणि आजचा ब्लॉग ना मी थोडा लेट सुरू केला आहे. आणि आज आहे श्री संत सद्गुरू गोदड महाराजांचा जन्मोत्सव. त्यानिमित्ताने वडगाववरून योगिता काकी, आजी ते पण येणार आहेत आणि आम्हाला दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी जायचं. आलेच वाटलंच होतं मला, कारण ना गेट वाजलं खालचं. खरं तर Friendship Day काल होता, पण काल संडे होता, त्यामुळे आज आम्ही Friendship Day सेलिब्रेट केला. तर आत्ताच आदू आणि मी क्लासवरून घरी आलो आहेत आणि घरी आली की आम्ही आवरायला घेतले, कारण आम्हाला जायचे दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी. तर आत्ता मी देवाला दिवा लावतीये. कसं फुगले हे बघ ना, छान केली तिने हे अशी.
अरे बघ ना कशी ललती.
छान आली. हे बघ शांभवीन केली, दाखवशील आज. छान केली, माझी पण तशीच केली. दाखव माझी केस. माझी फुगली ना. मीच केली.
हात अगं नीट तर ते.
जाऊ दे, जाऊ दे.
आणि कर्जतची आन मान शान म्हणजे कर्जतची शिपी आमटी. तर आता आमचं जेवण झाले, दर्शन झाले, आम्ही निघालोय घरी.
आता आम्ही देवाकडून देवाची फुलं आणलेली आहे. बाय, गुड नाईट.
तर आता आम्ही घरी आलोय. अजून ते गेलेत वडगावला. आणि जेव्हा आम्ही श्री संत सद्गुरू गोदड महाराजांचं दर्शन घेत होतो ना, तेव्हा आम्ही सगळ्यांनी हे ना गुलाबाची फुलं आणलेत. तर कसा होता असा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.